आज आपण खमंग खुसखुशीत असा घरच्याच साहित्यात बनवून तयार होणारा पराठा बघणार आहोत. तर आज आपण करणार आहोत खमंग खुसखुशीत शेंगदाण्याचा पराठा. बघू शकाल रंग, टेक्स्चर आणि पदर बघू शकाल काय सुरेख पडलेला आहे, आतपर्यंत सारण गेलेलं आहे, झटपट बनवून तयार होतो. तर पटकन शेंगदाण्याचा पराठा कसा करायचा सुरुवात करूयात. शेंगदाण्याचा पराठा तयार करण्यासाठी परातीमध्ये इथे मी अर्धा कप साधारण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला चवीनुसार आधी सुरुवातीला मीठ घालून घ्यायचं आहे. तर आता गव्हाच्या पिठामध्ये व्यवस्थित मीठ घालून झालं चवीनुसार की मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये थोडं थोडं आता पाणी घालायचं आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी घालत ह्याचा एक आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. जशी आपण पोळीला कणिक मळतो अगदी तशीच कणिक किंवा असं तसाच गोळा इथे मळून आपल्याला तयार करायचा आहे. मस्त. तर बघू शकाल इथे तुम्ही जशी आपण पोळीला कणिक मळतो तसाच असा सॉफ्ट गोळा इथे मळून मी तयार केलेला आहे. अजिबातही हा गोळा घट्ट नाहीये किंवा कडक नाहीये, मौसूद असा पोळीला कणिक मळतो अगदी तसाच गोळा इथे मी मळून तयार केलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही. आता या म-, यावरती साधारण अर्धी पळी थोडंसं तेल घालायचं आणि परत एकदा एक दोन मिनटं तरी मळून मळून घ्यायचा हा गोळा. हे बघा अशा पद्धतीने. आता मळून मळून झाला की ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ही कणिक किंवा हा गोळा आपल्याला साधारण पंधरा ते वीस मिनटं मुरण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. इकडे आपला गोळा रेस्ट होण्यासाठी ठेवला आहे, तोपर्यंत सारण तयार करून घेऊयात. तर एका बोलमध्ये इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतेय. साधारण तीन ते चार चमचे इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालतेय. मस्त. तुम्ही आधी शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून घातला तरी सुद्धा चालू शकतं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, चवीनुसार लाल तिखट, पाव चमचा इथे हिंग घालायचा, पाव चमचाच गरम मसाला घालायचा. त्यानंतर इथे चार ते पाच लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, तर या लसूणच्या पाकळ्या यामध्ये आपल्याला खिसून घालायच्या आहेत. तुम्ही ठेचून घातल्या तरी सुद्धा चालू शकतं, पण असं खिसून घातल्याने त्याची चव अतिशय सुंदर उतरते, म्हणून मी खिसून घालतेय. मस्त. तर आता लसूण खिसून झाला की यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा. त्यानंतर भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मिक्स करून घेऊयात सर्व व्यवस्थित. तर इथे मस्त असं आपलं चटपटीत इथे सारण बनवून तयार झालेलं आहे. बघू शकाल काय सुंदर दिसतंय आणि घरच्याच साहित्यात हे सारण इथे बनवून तयार झालेलं आहे. तर आता इथे हा गोळा रेस्ट होण्यासाठी ठेवलेला होता, तर कणिक सुद्धा आपली छानपैकी मुरलेली आहे. परत एकदा एकसारखी करून घेऊयात आणि ह्याच्यातून एक छोटे छोटे तुम्हाला कितपत पराठे मोठे हवे छोटे हवे त्या हिशोबाने गोळे काढून घ्यायचे.
मस्त. तर इथे गोळे काढून घेतलेले आहेत आणि सारणसुद्धा आपलं बनवून तयार आहे. तर आता एक गोळा घ्यायचा, हातावरती एकसारखा करून घ्यायचा, गव्हाच्या सुका पिठामध्ये घोळवून घ्यायचा व्यवस्थित आणि व्यवस्थित मोदकाला जशी आपण पारी करतो अगदी तशीच इथे पारी बनवून तयार करायची आहे. बघू शकाल इथे तुम्ही मधला जो पोर्शन आहे तो थोडासा आपल्याला जाडसर ठेवायचा आहे, जेणेकरून सारण भरल्यानंतर ते सुटून बाहेर येऊ नये आणि पराठा फुटू नये. आणि कडा थोड्याशा आपल्याला पातळसरच ठेवायच्या आहेत. आता एक साधारण एक ते दोन चमचे सारण ह्यामध्ये आपण भरून घेऊयात. तुम्हाला कितपत सारण हवंय त्या हिशोबाने हे सारण भरून घ्यायचं आणि सारण खालती असं प्रेस करायचं आणि ज्या कडा आहेत त्यावरती आपल्याला आणून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने जसं आपण नॉर्मल नेहमी स्टफिंगचा पराठा करतो अगदी तसाच पराठा इथे तयार करायचा आहे. तर कडा मी वरती आणून घेतलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आणि ही जी वरची बाजू आहे ती व्यवस्थित अशी दुमडून घ्यायची आणि टक करून घ्यायची, जेणेकरून प-, पराठा फुटू नये. तर हा गोळा एकसारखा करून घ्यायचा हातावरती. पोळपाटावरती हा गोळा आता ठेवून घेऊयात. त्याआधी सुरुवातीला गव्हाच्या सुक्या पिठामध्ये हा गोळा आपल्याला घोळवून घ्यायचा आहे. पोळपाटावरती ठेवून एकसारखा करून घ्यायचा थोडासा प्रेस करून, जेणेकरून लाटण्यास सोयीस्कर पडेल. आणि अलगद हाताने हा पराठा शक्य होईल तेवढा पातळ आपल्याला लाटून घ्यायचा आहे. अतिशय खमंग खुसखुशीत होतात हे पराठे. गरज असेल थोडंसं सुकं गव्हाचं पीठ लावायचं आणि हा पराठा व्यवस्थित पातळसर लाटून घ्यायचा. तुम्हाला कितपत छोटे हवेत मोठे हवेत त्या हिशोबाने हा पराठा इथे लाटून घ्यायचा आहे. अगदी घरच्या साहित्यात हे पराठे बनवून तयार होतात, झटपट बनवून तयार होतात. तर बघू शकाल इथे तुम्ही हा पराठा व्यवस्थित मी लाटून घेतलेला आहे आणि आतपर्यंत ह्याचं सारण गेलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही साधारण एवढ्या थिकनेसचा हा पराठा इथे लाटून घेतलेला आहे. तर आता आपण भाजायला घेऊयात. तर गॅसवरती एक तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे, तर त्यावरती हा पराठा घालून घेऊयात आणि मीडियम आचेवरती सुरुवातीला एक साईड भाजून घेऊयात. थोडेसे असे बुडबुडे यायला सुरुवात झाली की हा पराठा पलटवून घेऊयात. मस्त. आता वरच्या साईडनी थोडंसं मी साजूक तूप लावतीये. तुम्ही तेल जरी लावलं तरी सुद्धा चालू शकतं, पण तुपाची चव अतिशय सुंदर उतरते म्हणून मी तूप लावलेलं आहे. आता खालची साईड परत एकदा भाजून झाली साधारण दोन मिनिटं की पलटवून घेऊयात आपण. मस्त. आणि वरच्या साईडने सुद्धा आपण व्यवस्थित साजूक तूप लावून घेऊयात.
आता दोन मिनटं परत भाजून झालं की पलटवून घ्यायचं आहे. आहा, काय सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही, अतिशय सुंदर दिसतोय. दोन्ही साईडनी सुद्धा खरपूस तूप लावून आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. अतिशय खमंग, खुसखुशीत आणि अतिशय चवदार होतात, झटपट बनवून तयार होतात. मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा हे पराठे तुम्ही अगदीच देऊ शकता. सकाळच्या घाई गडबडीत हा नाश्ता किंवा हे पराठे अगदीच तुम्ही करू शकता. तर आता दोन्ही साईडनी हा पराठा खरपूस भाजून झालेला आहे. तर एका अशा पद्धतीच्या जाळीवरती काढून घेऊयात, जेणेकरून तो सॉगी होणार नाही. आता हा पराठा व्यवस्थित आपण प्लेट करून घेऊयात. तर एका डिशमध्ये हा पराठा ठेवलेला आहे आणि त्यासोबत घरी केलेलंच मी आंब्याचं लोणचं दिलेलं आहे. तुम्ही हा पराठा लोणच्यासोबत, लोण्यासोबत किंवा दह्यासोबत सुद्धा अगदीच खाऊ शकता. कशासोबतही हा पराठा अतिशय सुंदर लागतो. तर हा पराठा तुम्हाला मी ओपन देखील करून दाखवते. तर सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित हा ओपन करून घ्यायचा. बघू शकाल इथे तुम्ही आतपर्यंत ह्याचं अगदी सारण गेलेलं आहे. काय सुरेख दिसतोय बघू शकाल इथे तुम्ही, मस्त दिसतोय ऑलरेडी हा पराठा. बघू शकाल आतपर्यंत सारण गेलेलं आहे आणि पदर बघू शकाल काय सुरेख आलेले आहेत. मस्त जबरदस्त हा पराठा इथे बनवून आपला तयार झालेला आहे. जरूर तुम्ही अशा पद्धतीने हा पराठा करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा हा पराठा अगदीच आवडेल ह्याची खात्री आहे. इवन लहान मुलांना सुद्धा अगदीच तुम्ही देऊ शकता. झटपट बनवून तयार होणारा पराठा आहे. जरूर अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathila पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.